तर संपूर्ण राज्यभरात पावसानं ही अशी परिस्थिती निर्माण केली, विशेषतः Dharashiv मध्ये मोठा फटका बसलाय आणि Dharashiv चे खासदार Omraje Nimbalkar यांनी स्वतः पुराच्या पाण्यात उतरून तिथल्या नागरिकांना मदत केल्याची दृश्य सुद्धा बघितली. सध्या Pudhari Newsवर आपल्यासोबत खासदार Omraje Nimbalkar जोडले गेलेले आहेत. सर, काल आम्ही तुम्हाला थेट पुराच्या पाण्यात उतरताना पाहिलं, नागरिकांना मदत करताना बघितलं, शेतकऱ्यांना धीर देताना बघितलं. तुम्ही जेव्हा या घटनास्थळावर पोहोचला, तुम्हाला माहिती मिळाल्यानंतर काय नेमकं तुमच्या डोक्यात पहिला विचार आला ज्यामुळे थेट पाण्यात उतरायचा निर्णय तुम्ही घेतलात, लोकांना थेट आपण मदत करावी असं तुम्ही ठरवलं?
मला आपल्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा एक सांगायचंय की ज्यावेळेस आमच्या लोकसभेच्या निवडणुका असतील त्यावेळेस आम्ही लोकांना कायमस्वरूपी सांगत असतो की आम्ही तुमच्या कुटुंबातले सदस्य आहे असं समजून तुम्ही आम्हाला मतदान करा. म्हणजे आम्ही त्या मतदान मागत असतो.
जी.
मला वाटतंय फक्त आपल्या निवडणुकीच्या मतापुरतच त्यांच्याशी संबंध ठेवायचे आणि पुन्हा 5 वर्ष त्यांना विचारायचं नाही, ही पद्धत आमची नाही. जसं आम्ही त्यावेळेस तुम्हाला शब्द दिला की आम्ही तुमच्या कुटुंबातले सदस्य आहे म्हणून मतदान करा, मग जेव्हा 5 वर्षात कधी संकट येईल किंवा कुठलीही गोष्ट येईल अडचणीची, त्यावेळेस आम्ही सुद्धा कुटुंबाचे सदस्य आहे म्हणून आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असू. मला वाटतं हे वचन मी जे दिलं होतं ते मागच्या कोरोना सारख्या भयंकर महामारीतही आम्ही पाळलं. कुठलीही कठीण प्रसंग, नैसर्गिक आपत्ती आली तर त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही ते पाळत आलोय आणि त्याचाच एक भाग होता. असं गृहीत धरा की त्या कुटुंब 1-2 वर्षाचं मूल, त्याची आई, त्याची आजी आजोबा रात्री म्हणजे पूर्ण रात्रभर आणि दिवसभर त्या पडत्या पावसात छतावर घराच्या थांबलेत, त्यांना निवाराची सोय नाही, पाऊस पाण्यानं सगळं अंग भिजलेलं आहे, खायला काय नाही, प्यायला काय नाही.
जी. हं. हं.
अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या कुटुंबातला माणूस असता तर आपण बघत बसलो असतो का?
हं.
बिलकुल नाही. आपण त्यावेळेस प्रयत्नच केले असते. आणि तेच होतं की बाबा त्यांना बाहेर काढणं ही याला प्राथमिकता होती. आणि मग म्हणून आम्ही बिलकुल त्या ठिकाणी NDRFच्या लोकांनी जे एक दावं बांधलेलं होतं त्या झाडाला, ती बोट बंद पडल्यामुळे ते दावं सोडणं गरजेचं होतं, कारण त्या सगळ्या लोकांना त्यांनी बोटीत घेतलं होतं आणि ती बोट त्यांना अलीकडे आणायची होती.
हं. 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 हं.
आणि दावं सोडण्यासाठी ते आम्हाला सगळ्या गाव त्या लोकांना आवाहन करत होते.
हं.
आणि पुराच्या पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की त्या ठिकाणी जाणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखंच होतं.
अगदी.
मग आम्ही ज्या ज्या लोकांना पोहता येतंय अशी मंडळी आम्ही माझ्या सोबत घेतली. आणि मी स्वतःही तेरणीच्या काठचाच आहे, आम्हाला पुराचा अनुभव आहे, पुराच्या पाण्याचा अनुभव आहे आणि पुराच्या पाण्यात पोहण्याचाही अनुभव आहे.
हं.
त्याच्यामुळं त्या पाण्याबद्दल भीती बिलकुल काय नव्हती, कारण तो आत्मविश्वास होता की आपण निश्चितपणे बाहेर येऊ शकतो.
हं.
म्हणून मग आम्ही त्यांना घेऊन तिथपर्यंत पोहोचलो. ते दावं जे होतं बांधलेलं ते सोडलं आम्ही आणि सोडून पुन्हा ते दावं हातात घेऊन यायचं होतं. पण ज्यावेळेस परत येत होतो त्यावेळेस मात्र पाण्याचा प्रवाह इतका होता की एक पाऊल उचलणं सुद्धा कठीण होत होतं.
हं.
एक पाऊल उचललं की माणूस जसा कपडे जसा हवा आल्यावर आडवे होतात तशी परिस्थिती आमची पाण्यात होत होती आणि प्रचंड ताकद लागत होती.
हं. हं.
पण तशा परिस्थितीत नाही बाहेर आलो, ते दावं जे होतं घेतलं ते दावं एका बाजूला ठेवलं आणि मग त्याच्यानंतर त्या NDRFच्या लोकांची बोट चालू झाली.
हं. जी.
बोट चालू होऊन ते प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने येत होते. असं येत असताना ते इंजिन बंद पडलं. इंजिन बंद पडलं आणि परत ते एक फिल्ट्रेशन प्लांट आहे तिथं, त्याच्या ह्याला जाऊन ते अडकले.
हं.
मग तशा परिस्थितीत आम्ही सगळ्या लोकांनी त्यांच्याकडं दावे फेकले आणि त्या दावे त्या बोटीला बांधले आणि मग ती सगळी लोक आम्ही अलीकडे ओढून काढली.
हं. हं.
मला वाटतंय कुणीही माणूस, जी माणूस आहे त्याला अशा प्रसंगामध्ये शांत डोक्यानं आणि तात्काळ निर्णय घेण्याची गरज असती. मला वाटतं ती घेतलाय मी आणि वेगळं काही केलं नाही.
जी.
कुणी असलं तर मी नेहमी असा विचार करत असतो की आपल्या कुटुंबातला सदस्य तिथं अडकला असता तर आपण गप्प बसलो असतो का?
हं.
आपण बाहेर बसून इन्स्ट्रक्शन दिले असते का? नाही, आपण उतरलोच असतो ना पाण्यात.
हं. हं.
आणि ज्यावेळेस आपल्यात क्षमता आहे, आपण करू शकतो, हा कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, तर मग का जायचं नाही? म्हणून आम्ही गेलो आणि परमेश्वराच्या कृपेनं ते सगळे सुखरूप बाहेर आले, आम्ही सुखरूप बाहेर आलो.
हं. हं.
खरं तर NDRFच्या जवानांचं मनापासून या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की ते स्वतःचा जीव धोक्यात घालून दिवसभर त्या ठिकाणी हे रेस्क्यू ऑपरेशन करत होते.
हं. हं.
त्यांना खरं दिवसभर फक्त पाणीच पिलं असेल त्या बिचाऱ्यांनी, कारण जेवण करायलाही त्यांना उसंत नव्हती.
जी.
त्यामुळं त्यांच्याकडनं कुठंतरी प्रेरणा घेऊन आपण काम करणं अपेक्षित आहे, ते मी केलं.
हं. बर बर सर, आता जसं तुम्ही म्हणालात की अत्यंत बिकट अवस्था होती, म्हणजे दृश्य बघूनच आम्हाला समजतंय की किती वाईट अवस्था आहे. तुम्ही तर प्रत्यक्ष तिथं गेलात, त्यांना मदत सुद्धा केलीत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सगळ्यांना अपेक्षा आहे ती मदतीची. आजची कॅबिनेट आहे, त्याच्यातून काय अपेक्षा तुम्हाला आहेत, ही सगळी परिस्थिती तुम्ही प्रत्यक्ष अनुभवल्यानंतर?
निश्चितपणे आज मी सरकारला एवढंच म्हणतो की आता सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष ह्या राजकारणात जाण्यापेक्षा जो जगाचा पोशिंदा आहे आपण त्याला बळीराजा म्हणतो.
हं, हं.
नेहमी आपण शेतकऱ्याचे कायम कैवारी म्हणून आपण सगळेजण स्वतःला घेतो.
हं.
आज मी राज्य सरकारला इतकी नम्र विनंती करणार आहे की मोठ्या मोठ्या योजनेसाठी आपण कोट्यवधी रुपयाचं कर्ज काढतो.
जी.
शेतकऱ्याला मदत करण्यासाठी जर राज्य सरकारला कर्ज काढायची आवश्यकता असेल तर निश्चितपणे राज्य सरकारनं कर्ज काढावं, पण शेतकऱ्याला मात्र मदत करताना भरीव स्वरूपाच्या मदतीची आवश्यकता आहे.
हं. हं.
आपण बघितलं असेल 10 दिवसाला काढायला येणारं सोयाबीन पूर्ण त्या ठिकाणी वाहून गेलंय, जमीन जी आहे ती पूर्ण खरडून गेली आहे, विहीर होती ती विहीर पूर्ण बुजून गेली आहे आणि घरात अशा पद्धतीनं पुराचं पाणी शिरल्यामुळं जो काही घरातला प्रपंच होता तो प्रपंच सुद्धा त्या लोकांचा उघड्यावर आलाय. मला वाटतं इतकी बिकट परिस्थिती असताना त्याला या संकटातनं बाहेर काढायचं असेल तर मला वाटतं NDRFच्या आणि SDRFच्या मदतीनं ते त्या ठिकाणी होणार नाही.
हं. हं.
हेक्टरी 8,500 रुपयांप्रमाणे ते होणार नाही. मला एवढीच अपेक्षा आहे की Sangli मिरजेत जेव्हा पूर आला होता त्यावेळेस या सरकारनं जसं NDRFच्या चौपट त्या ठिकाणी मदत करायची भूमिका घेतली होती, तशाच पद्धतीनं आज त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मदत राज्य सरकारनं करावी.
हं. हं.
त्यावेळेस चौपट केली होती तर किमान आता 5 पट तरी करावी, कारण ही सुद्धा केलेली मदत काय शेतकऱ्याला फक्त आपल्याला आता आधार द्यायचा आहे, त्याला जगण्यासाठी ही मदत जर सरकारनं नाही केलं तर मला वाटतं शेतकरी प्रचंड अडचणीत सापडणार आहे.
हं. हं.
आणि सरकार म्हणून, मायबाप सरकार म्हणून ही सरकारची सगळ्यात पहिली जबाबदारी आहे की भले कर्ज काढायची पाळी आली, भले राज्याची तिजोरी उघडी करायची पाळी आली, तरी शेतकऱ्यासाठी ती करणं अपेक्षित आहे.
हं.
आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे तेच आम्ही लक्ष लावून बसतोय की फक्त 8,500 रुपये हेक्टरी आणि 2 हेक्टरच्या मर्यादित 17,000 रुपये देऊन उपयोग होणार नाही शेतकऱ्याला. कारण हेक्टरी जर आपण हिशोब केला तर 3,400 रुपये एका एकरला शेतकऱ्याला सरकारची मदत मिळते. आणि जे सोयाबीन आहे जे की खराब झालंय ते बाहेर काढायचं म्हणलं तरी शेतकऱ्याला 6,000 रुपये एकरी खर्च आहे.
जी.
त्याच्यामुळं मदत करत असताना सरकारनं शेतकरी किमान उभा राहू शकेल अशा पद्धतीची भरीव स्वरूपाची मदत त्या ठिकाणी करावी, ही माझी सरकारला आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं, पीक विम्याच्या बाबतीत ह्या सरकारनं जे एक्सेस रेनफॉलचे ट्रिगर होते, म्हणजे 65 mm पेक्षा जास्त पाऊस पडला तर आम्हाला विमा कंपनीला इंटिमेशन देऊन आम्हाला एक विम्याचा मार्ग त्या ठिकाणी होता आणि विमा भरीव स्वरूपात आम्हाला मिळू शकला असता, पण तो ट्रिगरच आता राज्य सरकारनं हटवलाय. मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी ह्या ट्रिगरचं पण समावेश त्या ठिकाणी झाला पाहिजे, ही मागणी मी कृषी मंत्री महोदयांकडे दत्ता भरणे केलेली आहे. त्यांना ते दाखवून दिलं की राज्य सरकारनं हा ट्रिगर काढला आणि ते चुकीचं आहे, ते शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे, विमा मिळण्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आहे, हे आम्ही त्यांना समजून सांगितलेलं आहे. अपेक्षा आहे की हे सगळे निर्णय आज व्हावेत आणि शेतकऱ्याला उभं करण्यासाठी आधार देण्याच्या बाबतीत सरकारनं कुठेही कंजूशी न करता अगदी सढळ हाताने त्या ठिकाणी शेतकऱ्याला उभं राहण्यासाठी मदत करावी, ही आपल्या माध्यमातून माझी सरकारकडे विनंती आहे.
तुम्हाला जसं पुराच्या पाण्यात सर आम्ही उतरलेलं बघितलं, मदत करताना बघितलं, मला वाटतं आताही तुम्ही प्रवासात आहात, आता सुद्धा तुम्ही मदत करण्यासाठीच कुठं निघालात का?
बिलकुल बिलकुल. मी आता त्याच भागात जातोय, कारण जयवंत नगर म्हणून एक भाग आहे, तिथं पण काही लोक अडकल्याचे फोन आले होते, तर तिथं चालू आहे. अजून कसं आहे, शेवटी आपण लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस तिथं खाली ग्राउंडवर असतो त्यावेळेस अधिकाऱ्यावर पण त्याचा प्रभाव असतो. कुठल्याही कामात कुचराई होत नाहीत, लोक लक्ष देऊन काम करतात, प्रत्येक सिच्युएशनला आपल्याला काय ऍक्ट करायचंय हे आपल्याला लक्षात येतंय. आणि शेवटी आपण त्यांच्या कुटुंबातला सदस्य म्हणून फक्त निवडणुकीच्याच वेळेस न सांगता संकटाच्या काळात सुद्धा आपण त्यांच्या बरोबर राहणं हे मला वाटतं आपल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचं पहिलं कर्तव्य आहे.
जी.
ते कर्तव्य मी फक्त पार पाडतोय, फार काही वेगळं काही करत नाही.
सर, तुम्ही आता उल्लेख केलात की आपण लोकप्रतिनिधी आहोत आणि तसंच वागायला हवं. गरजेच्या वेळेला तुम्ही जसं धावून आलात तसं इतर सगळ्या लोकप्रतिनिधी नेमकं काय करावं याबाबत तुम्ही तुमच्याच सहकाऱ्यांना काही सांगू इच्छिता या माध्यमातून?
निश्चित आमचे माझे आता आमदार कैलास पाटील असतील, आमचे आमदार प्रवीण स्वामी असतील, आमदार सोपल साहेब असतील, हे सगळे आज ग्राउंडवर आहेत तुम्हाला सांगतो. आणि सगळेजण जिथं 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 लोक अडचणीत आहेत तिथं तिथं जाऊन त्या ठिकाणी ह्याच पद्धतीनं काम करतायत. मी काय फार शहाणा म्हणून सांगत नाही, पण अनेक लोकप्रतिनिधी आहेत की जे अजून आज सुद्धा ग्राउंडवर जाऊन काम करतात. आणि मला वाटतं त्याच पद्धतीचं काम लोकांमध्ये लोकप्रतिनिधीचं असलं पाहिजे. आणि माझा तर तसा होर आहे, कारण निवडणुकीच्या वेळेस आम्हाला काय पैसे नाहीत त्यांच्यासाठी द्यायला किंवा फार मोठी काय संपत्ती नाही किंवा संस्था नाही.
फक्त प्रेमच आहे किंवा संकटाच्या काळात आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि मतदानाच्या वेळेस तुम्ही सुद्धा आम्ही केलेल्या कामाचा लेखाचा घेऊनच तुम्ही मतदान करावं.
हम्म. हम्म.
मला वाटतं हे व्रत Dharashiv च्या जनतेनं पाळलेलं आहे, कारण करोडो रुपयाचा खर्च होत असताना लोकांनी त्याच्यावर लात मारून माझ्यासारख्या माणसाला वर्गणी करून त्या ठिकाणी खासदार केलंय, ते सुद्धा 3,30,000 मताच्या फरकाने.
हम्म.
मला वाटतं हे ऋण कधीही न विसरता येण्यासारखे आहेत आणि त्यांच्यासाठी कार्यरत राहणं मला वाटतं हीच आपली जबाबदारी आहे.
हं, हं. सर, आता जसं आपण म्हणत होतो की शेतकऱ्यांना मदतीची तर गरज आहेच, निश्चित गरज आहे, कारण पिकांचं नुकसान झालंय. पण या व्यतिरिक्तही आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी तिथं आवश्यक असतील, कारण विहिरींमध्ये आता सध्या गाळ साचलेला आहे, अगदी पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न उद्भवण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं आणखी काय मदत सरकारकडून तिथं व्हावी अशी आपली अपेक्षा आहे?
निश्चितपणे आता खरवडलेल्या जमिनीच्या बाबतीत सरकारची अट आहे फक्त 2च हेक्टरची, म्हणजे अल्पभूधारक शेतकरी असेल तरच खरवडलेल्या जमिनीचे जे हेक्टरी 47,000 रुपये असतात ते मिळतात.
हं, हं.
5 एकरच्या पुढे जर त्याची जमीन गेली तर ते मदत त्या ठिकाणी मिळत नाही. मला वाटतं ह्या निकषात बदल करणं गरजेचं आहे. आज त्या शेतकऱ्याची विहीर जर त्या ठिकाणी गाळानं बुजून गेली असेल तर आता तरी सध्या कुठली योजना नाही आहे की ती विहीर परत करून द्यायची.
हं.
मला वाटतं तशा स्वरूपाची योजना ज्या ज्या भागात ह्या पुराचा हाहाकार माजलाय अशा भागातल्या शेतकऱ्यासाठी तरी एक वेगळी योजना सरकारनं सुरू करणं गरजेचं आहे, जेणेकरून सरकारच्या मदतीनं ती विहीर पुन्हा पुनरुज्जीवित करू शकेल शेतकरी, त्या शेतातली माती परत शेतकरी टाकू शकेल.
हं. जी. हं.
मला वाटतं ही अशा स्वरूपाची भरीव मदत, आर्थिक स्वरूपाची मदत अशा दोन्ही तिन्ही पातळीवर सरकारनं मदत करणं अपेक्षित आहे आणि ती करावी अशी विनंती आहे.
हं. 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 बर बर जी. Omraje Nimbalkarji, आपण जसं सुरुवातीला तुम्ही स्वतःच म्हणालात की फक्त मतदानाच्या वेळेला नाही तर जेव्हा गरज आहे तेव्हा सुद्धा आमच्या मतदारांच्या मदतीला आम्ही गेलं पाहिजे. हीच गोष्ट लक्षात घेऊन प्रत्यक्ष कृती करून तुम्ही इतर सगळ्याच नेत्यांसमोर एक चांगला आदर्श ठेवलात असं मी म्हणेन. आणि Pudhari न्यूजच्या सगळ्या परिवाराकडून इतर सगळेजण जसं कौतुक करतात तसं आम्हीही तुमचं खूप खूप कौतुक करतो, पुढच्या कार्यासाठी सदिच्छा देतो आणि तुमच्यासारखे मतदारांच्या मदतीला धावून जाणारे सगळे लोकप्रतिनिधी संपूर्ण राज्याला मिळो अशी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करते. तुम्ही Pudhari न्यूजशी बोललात, हा वेळ दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
मला मला.